नागझरी पनवेल फक्त बैलजोडी सर उजवी दोन बादल्या पंधरा हजार रोख रक्कम आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला अकरा हजार पण खेळला तयार आहेत. आणि स्वर्गीय मंगलशेठ शिंगोले सरळगाव वडवली यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे. त्यांचं म्हणणं आम्ही कमी रकमेवरतून खेळला तयार आहेत. गाड्या सुटल्या, लक्ष द्या समोर. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर अशी गाडी पळते. उजवीने चंदर पळतोय, चंदर सोबत माखाले. डावीने देखील सुंदर अशी गाडी पळते. वालिवलीकरांचा लक्षा पळतोय, लक्षासोबत रायफल. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये काटाकीर लढत लढत आहे लढत आहे आणि अखेर निर्वाद वर्चस्व.
डावी साईड धन्यवाद. आत्ता आल्या शर्तीत डावी साईड धन्यवाद. आणि मगाशी जी पेंडिंग शर्यत होती त्याच्यामध्ये पंचांनी बघून डावी साईड गुजरे यशस्वी मयूर पाटोळे यांचा घरचा साथ गुलालाचा मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेल यांची रायफल पाहिली. रायफल सोबत कुमार जय मस्कर वालिवली बदलापूरकरांचा लक्ष. बिंजोरचे गोलाचे मानकरी.
चावी बघा, कोणाला सापडले असेल घेऊन या.